पुणे जिल्ह्यातील जुन्नर परिसर सध्या बिबट्याच्या दहशतीमुळे चर्चेत आहे. बिबट्यानं जुन्नर परिसरात नागरिकांवर हल्ला केल्याच्या आणि त्यात नागरिकांचा जीव गेल्याच्या बातम्या ताज्या असतानाच आता जुन्नर परिसरातनं आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जुन्नर शहराच्या ईदगाह मैदानापासून जवळच असलेल्या एका शेततळ्यात बुडून दोन सख्या भावंडांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आफान अफसर इनामदार वय 10 वर्ष आणि रिफत अफसर इनामदार वय 7 वर्ष या दोन भावंडांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झालाय. ही दोन्ही भावंडं खेळायला म्हणून घरातनं बाहेर पडली, मात्र काही वेळानं आपली मुलं घरी परतलीच नाही हे लक्षात येताच जुन्नर पोलिसांना कळवण्यात आलं. पोलिसांनी तत्काळ शोध मोहीम सुरू केली. दरम्यान ज्या ठिकाणी खेळायला जायचे तिथेही ते दिसून न आल्यामुळे त्या परिसरात बिबट्याचा वावर असल्यानं पोलीस पथकासह वनविभागाचे पथक सुद्धा त्या ठिकाणी आले. ड्रोनच्या सहाय्यानं या दोन्ही भावंडांचा शोध घेतला आणि शेततळ्याच्या काठावर लहान मुलांचे बूट आणि चप्पल आढळून आल्यानं तळ्यात शोध घेतला गेला. रात्रीच्या सुमारास ही मुलं पाण्यात बुडाल्याचं आढळून आलं. भावंडांच्या मृत्यूनं इनामदार कुटुंब पूर्णपणे कोसळलंय. या परिसरातही या घटनेनं हळहळ व्यक्त होते. दरम्यान जुन्नर परिसरात सध्या बिबट्यामुळे दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. वारंवार होणारे बिबट्याचे हल्ले पाहता सुरुवातीला या दोन चिमुकल्यांवर बिबट्यानं तर हल्ला केला नसेल ना या भीतीनं नातेवाईक घाबरले होते. पण बराच वेळ आणि बराच काळ शोध घेतल्यानंतर शेततळ्याच्या काठावर या दोन चिमुकल्यांच्या चपला आढळून आल्या. त्यामुळे शेततळ्यात बुडाल्याचा अंदाज हा दुर्दैवानं खरा ठरला. मुलांचे वडील 5च महिन्यांपूर्वी नोकरीसाठी परदेशात गेल्याचंही कळतंय. त्यामुळे त्यांच्या अनुपस्थितीत मुलांची जबाबदारी ही आई आणि आजीकडे होती. दुपारी खेळायला गेलेली मुलं अचानक बेपत्ता होणं आणि त्यानंतर त्या दोघांचेही मृतदेह तळ्यात सापडल्यानं आई आणि आजीसाठी हा तर मोठा धक्का असल्याचं नातेवाईक सांगतायत. आफान हा तिसरीत शिकत होता तर रिफत ही पहिलीत शिकत होती. या संपूर्ण घटनेनं परिसरात शोककळा पसरली आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat video.